निंबोळी येथे महिलेच्या घरावर बुलडोझर कारवाई, कुटुंबियांवर हल्ला, पोलिसांकडे दुर्लक्षाचा आरोप. अहिल्यानगर जिल्ह्यातील निंबोळी येथे मीना राजेंद्र खोमणे यांच्या घरावर दोन्ही बाजूंनी जेसीबी लावून घर उद्ध्वस्त केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेदरम्यान मीना खोमणे यांना व त्यांच्या कुटुंबियांना तब्बल पंधरा ते वीस जणांच्या जमावाने जबर मारहाण केली असल्याची माहिती समोर आली आहे. सदर घटनेमध्ये घरातील सर्व संसार उपयोगी वस्तू घराबाहेर फेकून दिल्या गेल्या असून घराचा संपूर्ण उद्ध्वस्त झालेला परिसर पाहून नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या घटनेनंतर मीना खोमणे यांनी न्याय मिळावा म्हणून कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदविण्यासाठी धाव घेतली. मात्र पोलिसांनी त्यांच्या तक्रारीची कोणतीही दखल घेतली नसल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. पोलिसांकडून न्याय मिळत नसल्याने अखेर मीना खोमणे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन दोषींवर तातडीने कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. सोबतच त्यांनी इशारा दिला आहे की जर दोन दिवसाच्या आत जबाबदार व्यक्तीवर कारवाई झाली नाही तर त्या आमरण उपोषणास बसतील. या घटनेमुळे निंबोळी परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये पोलिसांच्या भूमिकेविषयी तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. प्रशासनाने तातडीने या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे.
मी मीना राजेंद्र खोमणे, राहणार निंबोडी. आमच्या राहत्या घरी जयराम कचरू बेरड यांनी जेसीबीने दोन जेसीबीच्या सहाय्याने आमचं घर उद्ध्वस्त केलं. आमचा रस्त्यावर संसार वड्याच्या कडाला नेऊन टाकला. त्यांची तक्रार मी पोलीस स्टेशनला केली. इथं पण त्यांनी तक्रार नोंदवलीच नाही. आज दोन दिवस झाले, आज तिसरा दिवस उगला तरी तक्रार नोंदवली नाही. आम्ही एस पी साहेबांना आता निवेदन दिलं. त्यांच्यावर जर दोन दिवसात गुन्हा नाही ना दाखल झाला साहेब, तर आम्ही इथं एस पी ऑफिस समोर उपोषणाला बसणार आहे. तात्काळ न्याय द्यावा आम्हाला. मारहाण झाली, जेसीबीने घरं पाडले, आईला मारलं, मला मारलं, माझ्या आईचं डोकं फुटलं. इथं ते विश्वनाथ कचरू बेरड यांनी खूप बेदन मार मारहाण केली आणि तो अंबादास बाबू बेरड यांना तात्काळ यांचा गुन्हा आहे ना नोंदवून घ्यावा सरांनी. एस पी साहेबांची भेट घेतली. एस पी साहेबांनी सांगितलं ते मुलगीर साहेब का कोण आहे ना त्यांना सांगतो बोले, जर त्यांनी न्याय दिला तर मग नाही बसणार, आणि नाही जर त्यांना गुन्हा दाखल झाला तर आम्ही इथं उपोषणाला बसणार. त्यांना निवेदन दिलंय आम्ही आज. याच्या आधी पण इथं येऊन चक्रा मारून गेलो आम्ही.